सासूशी भेटणं कसं झालं होतं?
ॲक्च्युली मी एवढ्या लग्नात कॉम्प्लिकेशन बघितले, you know from the in-laws point of view, की मी ह्याला ही मला आवडली, पण मला सासूला भेटायचं होतं, कारण की मी मला म्हणजे असं खात्री पाहिजे होती की सासूमा पण चांगली आहे.
हं. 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 ओके.
आणि खूप टचवूड म्हणजे I am so lucky की जितकी ही मला आवडते, जितकी ही चांगली आहे माझी सासूमा, माझी मला माझी आई किती आवडते त्यांच्यापेक्षा जास्त मला माझी सासूमा आवडते.
हं. ओह!
आणि मी असं खरोखर बोलतो, असं टी व्हीवर असं तर त्यांच्यासाठी नाही, म्हणजे म्हणजे मी त्यांची वाट बघतो की कधी येणार तो साबुदाणाचे वडे करणार आणि त्याला म्हणजे
हां. ओह! <laughs> जावयावरचं प्रेम.
हो.
हां, आणि काय तो एक एक जेन्युइन एक एक जी परफेक्ट रिलेशनशिप म्हणतात ना जवाईची, आणि हां म्हणजे एक जी अंडरस्टँड.
<chuckles> हं, हं. सासू जावई.
आता दुसरं काय असतात, main mistake that any in-laws make, and this is good for the viewers to understand, की हजबंड अँड वाईफचं काय भांडण झालं ते तो इंटरफेअर करतात आणि that's a mistake, कारण की आपलं आपलं आहे आणि आता असं फुटलं आणि नंतर पाणी सारखं दोन मिनिटांमध्ये कमी होणार, तुम्ही इंटरफेअर केला तर तो कंटिन्यू होणार.
हं, हं. हं. हो. हं. हं. हो. हं. अजून वाढणार. हो.
पण ह्यांची आईचं काय आहे की पंधरा किती अठरा वर्ष वीस वर्ष झाले, कधी पण असं बघितलं की आम्ही भांडण करतोय, मी ओरडला की ती ओरडली, कोणाची साईड नाही घेणार, चुपचाप आपल्या रूममध्ये जाणार आणि झोपून जाणार,
हं.
<chuckles>
तुम्ही तुमच्या सॉल्व करा. माझी बाय माझी मुलगी पण अशीच आहे.
ओके.
अँड तो I am telling you it's a blessing, कारण की आपलं आम्हाला माहिती आहे, मी नाही नाही राहू शकत, माझं my whole life is her.
बरोबर. हं. हो.
तो आता दोन मिनिटासाठी मी काय रात्री ख- खोटं जेवलं असेल की काहीतरी काय केमिकल इम्बॅलन्स असेल बॉडीमध्ये, काहीतरी असलं आणि मी ओरडलं की ती ओरडली, जी असेल एक पाच मिनिटामध्ये नाही तर दहा मिनिटामध्ये, दहा मिनिटांना नाही तर एक तास नंतर तो सॉल्व्ह होऊन जाणार.
हो. हं. हं. सॉर्ट होणार. हं.
तुम्ही इंटरफेअर केलं तर सत्यानाश होणारच.
हं. वाढणार, वाढणार.
तो तो काय माझी सासू मला खूप मस्त एकदम मॅच्युरिटी आहे, तो त्याला कळते, त्याला समजते, and that is really help our
हां. हां.
या.
हं, हं, हं.
relationship a lot.
हो.